राज्यभरातील प्रकल्पग्रस्त जे नागरिक आहेत त्यांना 5 ते 15% आरक्षण मिळण्यात यावं या मागणीसाठी अनेक जे बाधित आहेत ते आज Mumbai त आलेत. काय सांगाल, जे प्रकल्पग्रस्त नागरिक आहेत त्यांना 5 ते 15% आरक्षण मिळण्यात यावं यासाठी तुम्ही आज Mumbai मध्ये आलात, काय एकूण?
राज्यात बेरोजगार प्रकल्पग्रस्तांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. आज बेरोजगार प्रकल्पग्रस्तांची संख्या 4 लाखापर्यंत पोहोचलेली आहे. त्या अनुषंगाने बेरोजगार प्रकल्पग्रस्तांचे भरती प्रक्रियेचे जे आरक्षण आहे ते केवळ 5% आहे. 4 लाख प्रकल्पग्रस्त जर प्रमाणपत्रधारक आहे ते 5% प्रमाणात कसे लागतील? आणि दिवसेंदिवस भरती प्रक्रिया अत्यंत कमी स्वरूपात येत असून त्यामुळे भरती प्रक्रियेमध्ये प्रकल्पग्रस्तांना लाभ मिळाला पाहिजे यासाठी आज आम्ही Mumbai मंत्रालय येथे माननीय पुनर्वसन मंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना निवेदन दिलेले आहे. राज्यात जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांनी आपली शेत जमीन त्याग करून मोठा एक समाज विकासासाठी संघर्ष केला आहे. त्या संघर्षाचा मोबदला शासनाने आजपर्यंत कोणत्याही प्रकारात दिला नाही. त्यामुळं आज आमची अशी मागणी आहे की जे प्रकल्पग्रस्त बेरोजगार आहेत, ज्यांच्याकडे नोकरीविषयक प्रमाणपत्र आहे त्यांना 5% प्रमाणपत्र जर दिलं तर बेरोजगार प्रकल्पग्रस्तांची संख्या भरपूर प्रमाणात नोकरीत लागेल आणि उदरनिर्वाहाचं साधन त्या प्रकल्पग्रस्तांना कुटुंबांना मिळेल. आज जर प्रकल्पग्रस्त पाहिले तर प्रकल्पग्रस्त हताश झालेले आहेत, त्यांच्या कुटुंबांना उदरनिर्वाहाचं साधन नाही आहे. राज्यात प्रकल्पग्रस्तांची संख्या हे जवळपास कुटुंबाची संख्या ही जवळपास 25 लाखापर्यंत गेलेली आहे. त्यामुळे ह्या कुटुंबाचा उदरनिर्वाह शासनाने तात्काळ करण्याची अशी आमची इच्छा आहे. आणि शासनाने जर या प्रकल्पग्रस्तांचा उदरनिर्वाहाचं साधन जर सोडवलं तर आणखी विकास कामात भर पडेल. जितके जास्त विकास कामं होत आहेत तितके प्रकल्पग्रस्त वाढत आहे. त्यामुळे विकास कामं जर करायचे असेल तर प्रकल्पग्रस्तांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न तर सोडलाच पाहिजे ना. आणि त्यामुळे जर 5% आरक्षण, केवळ 5% आरक्षणात काय होणार आहे? आणि हे आरक्षण आजचं नाही आहे, गेल्या कित्येक वर्षापासूनच आहे. आता हे दिवसेंदिवस प्रकल्पग्रस्त जर वाढत आहेत तर त्यासाठी शासनाने तो आपण किमान 15% प्रकल्पग्रस्तांचा आकडेवारी आरक्षण हे वाढवलंच पाहिजे अशी आमची आज मागणी. आज महाराष्ट्रातून सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्ताचे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. ठिकठिकाणाहून पदाधिकारी आलेले आहेत. कोणी पुण्यातून आलं, कोणी नाशिकवरून आलं, कोणी लातूरमधून आलं, कोणी बीडमधून आलं, कोणी अमरावतीमधून आलं, कोणी कोकणातून आलं, कोणी जालन्यातून आलं. आज असे प्रकल्पग्रस्त या ठिकाणी येऊन जर आपली व्यथा शासनाकडे जर मांडत तर शासनाने त्याच्याकडे भरपूर मन मोठे करून आरक्षण दिलं पाहिजे अशी आमची हात जोडून विनंती आहे.
मंत्रालयात तुम्ही कुणाला भेटलात आणि काय उत्तर दिलं? सध्या तुम्ही कुणाला भेटलात?
माननीय पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी आम्ही त्यांना भेटलो. मकरंद पाटील यांनी या विषयावर माननीय सामान्य प्रशासन मंत्री तथा मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्याकडे बैठक लावण्याचे आम्हाला आश्वासन दिले आहे. तसेच माननीय बावनकुळे साहेब यांना आम्ही प्रदेश कार्यालयात भेटलो, त्यांनी सुद्धा CMला याविषयी अवगत करण्याचे आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते राज्यभरातील जे प्रकल्प बाधित नागरिक आहेत त्यांची मागणी आहे. हे जे नागरिक आहेत त्यांची मागणी आहे त्यांना 15% आरक्षण मिळवण्यात यावं. मी गुणवंत दांग, DRV News, Mumbai.